नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 11 ऑगस्ट 2024, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 224. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी जयश्री अंबासकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. जुने सोडूनी नव्या दिशेला वळते आहे, जुने सोडूनी नव्या दिशेला वळते आहे, दिशा मनाची पुन्हा नव्याने कळते आहे, दिशा मनाची पुन्हा नव्याने कळते आहे. दोन विकल्पामध्येच उत्तर दडले होते, प्रश्न सोडला म्हणून आता हळहळते आहे. थिजल्या होत्या काळजातल्या भावभावना, थिजल्या होत्या काळजातल्या भावभावना, आपुलकीच्या शब्दाने विरघळते आहे, <clears throat> आपुलकीच्या शब्दाने विरघळते आहे. क्रूर नाट्य अनुभवले होते वात्सल्याचे, क्रूर नाट्य अनुभवले होते वात्सल्याचे, स्पर्श दंश ते जुने तरी कळवळते आहे. उभा ठाकला भूतकाळ साक्षात सामोरी, उभा टाकला भूतकाळ साक्षात समोरी, खपली निघुनी जखम पुन्हा भळभळते आहे. छाटत जावे हात पाशवी समाजातले, छाटत जावे हात पाशवी समाजातले, इच्छा असुरी मनामध्ये वळवळते आहे. कडे कपारीतुनी जरी कोसळते आहे, कडे कपारीतुनी जरी कोसळते आहे, लाट मनाची उंचच उंच उसळते आहे. आपुली त्रिज्या व्यास आणखी परिघ ठरवला, आपुली त्रिज्या व्यास आणखी परिघ ठरवला, वर्तुळ व्यापून आनंदी सळसळते आहे. जुने सोडूनी नव्या दिशेला वळते आहे, दिशा मनाची पुन्हा नव्याने कळते आहे, दिशा मनाची पुन्हा नव्याने कळते आहे. जयश्रीताईंची ही गझल मला छान वाटली म्हणून त्याची मी निवड केली आहे. ऐकून ती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.